3000, 3000. तो भर ना जनता जो.
मम्मी चांगलं काय तर महाग आहे पण मम्मी चांगलेच आहे.
आजच्या या नवीन व्लॉगमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर मी आणि आई आज आम्ही khatalwad या गावात market करण्यासाठी आलेलो आहोत. तर हा शनिवारचा बाजार असतो. हा बाजार सुका मावरासाठी फेमस आहे आणि एकदम स्वस्त दरात या ठिकाणी sukamavra भेटतो. तर व्हिडिओला आपण शेवटपर्यंत बघा, ओके. या व्हिडिओमध्ये मी पूर्ण बाजार कव्हर करणार आहे. जर तुम्हाला हा sukamavra आवडला तर तुम्ही पण घ्यायला या.
आता नाही हे असं भरले. हा या भरी नाही बेकिले भरू दी. पिशी हो नांदी नाही पशी. हा मोठी लांबली नाही. निवडून का नाही हो यावर करू. बराबर आहे बाई, 550 देई ना तुम्ही द्या तुम्ही.
हे सुके बोंबील आहेत, तर हे 550 किलोने विकतात, परंतु आपल्याला हे 500 रुपये किलोने देते.
असं असे मग नेती नाही मम्मी, तुम्ही सांगता नाही. आता ओली बाजू बी कडक माग खायचा तुम्ही त्या पोरी आहे. ला अशी भेर ला बाई दिलो पच देई ना. तू खाय ना कोई दादी एकदा खा देई ने काही सांग दे जा कसे आहे तो. ला बाई बेखात लाखी लाखो दिकरा ले मोठा लाखी लाख बस चालेल.
फोन बरोबर. आणि हे छोटी आणि मोठी कोलंबी आहे, तर आपल्याला हे इथे 400 रुपये किलोने भेटेल कोलंबी. एकदम चांगले क्वालिटी आहे.
बेस मोठी दाखव नाही.
इथं आपल्याला सुक्का मासा भेटेल. आपल्याला जो पाहिजे असेल तो सुक्का मासा इथे भेटेल.
तुम्ही न्यायचे
तर मी व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण दाखवणार आहे कोणकोणते मासे आहेत ते.
કેટલા આપે ભાઈ? ઓય, તમે
तर या मावशीला सांगितलं चांगला मासा दाखवा, तर ही चांगला मासा दाखवणार आहे, तर त्याची प्राईज आहे 3000.
3000, 3000.
हे बघा, तर मासाची एकदम क्वालिटी छान आहे.
બોલ કેટલા આપે?
3000.
અરે એટલા બોલી તો જા, આવડી ખાઈને યાદ કરે તમે. કેટલા આપે? અહીંયા આવ. ગોર તો જો, ગોર ગોર જો, હારી ગોર. એ મોટો ગોર, એટલો મોટો ગોર.
काय ह्याला?
ગોર એમ તારા ખબર હવે બહુ મસ્ત છે ભૂખી. 3000. કેટલા આપે? હવે સારું વસ્તુ આપે તો તમને નબળું લાગે તો બોલ ને. હવે છોટા
तुकडे कसे?
હા, એ છોટા વાલી લે.
तर आमचं sukamavra घेऊन हे शॉपिंग झालेली आहे. तर आता काहीतरी ओली मच्छी बघू. तर ओले बोंबील आणि ओली कोलंबी घेताना तुम्ही नीट बघून घ्या. तुम्हाला हे जर जास्त लाल कलरमध्ये दिसत असेल तर ते कलर त्याच्यामध्ये मिक्स असतं, त्याच्याने काय आपल्याला वाटतं की मच्छी ताजी आहे, परंतु त्याच्यात ते कलर त्याने मिक्स केलेले असतं. तर नीट बघून शॉपिंग करा.
टाकस ते जरा पाणी टाकाय दिलंच.
एक आहे ना भरीव जे.
1 किलो दे.
1 किलोचे किती? 60 रुपये.
काही मोठी झाली आपू काय लढत ना बरी.
आम्हा ठेव आम्हा.
बेसूर ना फाटल नाही आहे. नोट जुने पण फाटल नाही आहे.
तर आता आमचं सर्व market फिरून झालेलं आहे. तर आता ऊन पण खूप आहे. तर आता उसाचा रस पिऊ, थोडं एनर्जी ड्रिंक घेऊ, त्याच्यानंतर घरी.
धीरे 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 धीरे.
तर आमचं आता सर्व market फिरून झालेलं आहे आणि पूर्ण शॉपिंग पण झाली. तर तुम्ही हे बघा, आमची शॉपिंग झालेली आहे आणि बाकीचे पिशवी ते आईकडे आहेत. तर पार्किंगसाठी जागा नव्हती म्हणून थोडी लांब गाडी ठेवलेली आहे. तर आता आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहोत. तर khatalwadचा market आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.